रचनाकारांनी त्यात एक सुंदर ओळ कोरली आहे की अन्नम जगत प्राणम प्रावृत्त कालस्य चान्नमायत्तम यस्मादत्त परीक्षस्य प्रावृत्त काल प्रयद्यम. या ओळीचा अर्थ असा होतो की अन्न हे जगताचे प्राण आहे आणि तेच अन्न हे पर्जन्याच्या स्वाधीन आहे. म्हणून येणाऱ्या अनेक पिढ्यांच्या संवर्धनासाठी पर्जन्य काळाचा यथायोग्य अभ्यास करत पाण्याचे व्यवस्थापन करणं नितांत आवश्यक आहे. पाण्याला आपण जल म्हणतो. यामध्ये दोन अक्षरं असतात. ज म्हणजे जन्मापासून आणि ल म्हणजे लयापर्यंत. जन्मापासून तर लयापर्यंत जे आपली साथ देतं ते म्हणजे जल. मनुष्याच्या शरीरामध्ये साठ ते सत्तर टक्के पाणी असतं, म्हणूनच पाण्याला आपण जीवन असं म्हणतो. अगदी जन्माला येण्यापूर्वी आईच्या पोटामध्ये असताना पाणी आपली काळजी घेते. मग जन्माला आल्यानंतर आपण पाण्याची काळजी घेतलीच पाहिजे. मित्र आणि मैत्रिणींनो, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत चर्चेला जाणारा हा पाणी प्रश्न आता थेट राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर तेलाच्या पाठोपाठ ज्वालाग्राही बनतोय. या शतकात युद्ध झाले तर ते पाणी प्रश्नावर होईल असं भाकीत जागतिक बँकेचे उपाध्यक्ष डॉक्टर इस्माईल यांनी केले. लोकसभा विधानसभेमध्ये पाणी प्रश्न म्हणून गदारोळ होतोय. अहो, शेती क्षेत्रामध्ये पाणी वाटपावरून भावा भावांमध्ये खून पडताय, सार्वजनिक नळावर पाण्यासाठी मारामाऱ्या होत आहेत. हे सगळंच पाहिल्यावर मला असं वाटतं तिसऱ्या महायुद्धाला भविष्यात नाही तर आता कुठेतरी सुरुवात झाली आहे आणि या महायुद्धापासून वाचायचं असेल तर जल साक्षरता आणि जल संवर्धनाशिवाय दुसरा पर्याय नाही. नीती आयोगाच्या अहवालानुसार दोन हजार तीस मध्ये आपली पाण्याची गरज सध्यापेक्षा दुपटीने वाढणार आहे. याचाच अर्थ आणखी काही अब्ज लोक, पशु पक्षी प्राणी पाण्याविना तडफडून मरतील. अहो, निसर्गाने दिलेले फुकटचे पाणी आज आम्हाला विकत घ्यावं लागतंय. गरिबांना हंडावर पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. दुष्काळाच्या अवकृपेने तुमचे आमचे वांदे झाले. दुष्काळाच्या अवकृपेने तुमचे आमचे वांदे झाले. टँकर आणि बिस्लरीवाल्यांचे दाम मात्र दुप्पट झाले. त्यांच्यासाठी पाण्याचा पैसा पण आपल्यासाठी पैशाचे पाणी आहे. धावणाऱ्या टँकर मागे एक वेगळीच कहाणी आहे. धावणाऱ्या टँकर मागे एक वेगळीच कहाणी आहे. पण लक्षात ठेवा, ज्या प्रगत मानवी जातीने परग्रहावर मानव यशस्वीरित्या उतरवला त्याच प्रगत मानवी जातीला अजूनपर्यंत पाणी मात्र निर्माण करता आले नाही. मग जे आपण निर्माण करू शकत नाही कमीत कमी काटकसरीने वाचवू शकतो. कारण आजची बचत ही उद्याचा आधार, भूजल संवर्धनाचा करूया निर्धार. म्हणून आता तरी पाण्यात कपात करा, नाहीतर भविष्यात कपात पाणी मिळेल. मित्रांनो, खरं तर पाणी वाचवा असे सांगणारे हजारो मिळतील माझ्यासारखे. खरं तर पाणी वाचवा असे सांगणारे हजारो मिळतील माझ्यासारखे, पण वाचवणारे, संवर्धन करणारे कमी मिळतील ही खरी शोकांतिका आहे. अहो, आपल्या पूर्वजांनी विहिरीत नदीत पाहिलेले पाणी आज आपण पाऊचमध्ये पाहतोय. मग विचार करा, आपली पुढची पिढी हेच पाणी कुठे पाहिल? अहो, काही वर्षांपूर्वी लातूरकरांची तहान भागवण्यासाठी कृष्णा नदीमधून काही लाखो लिटर पाणी रेल्वेने आणावं लागलं. याला कारणीभूत कोण? माणूसच ना. त्याने केलेली वृक्षतोडच ना. Never waste even a even a drop of water.
उन्हाळ्याचा पहिला दिवस उजाडेल ना उजाडेल, झाडाखाली सावली राहणार नाही. पक्षी रडू लागतील, नद्या आटू लागतील, माणूस आणि माणूस हवालदिल होईल. कसं होईल या दोन अक्षरांचा प्रश्न माणसाला छळू लागेल. रानांची रणवाट तुडवताना स्त्री पुरुष मुले मुली पाण्याची युद्ध रोज खेळू लागतील. आटलेल्या पडलेल्या आणि मोडलेल्या विहिरींवरती दोन थेंब पाण्यासाठी रोज लढू लागतील. कोणी विहिरीत पडून मरेल तर विहिरीच्या काठावर पाण्यासाठी यात्रा भरेल. पाणी पेटेल, दुष्काळ आमच्या जीवावरती उठेल. मग जळलेल्या वाटांना पावसाची आस, करपलेली शेतही पाण्याविना उदास. पाण्याविना पक्ष्यांचं चिवचिवाट नाही. दोन थेंब पाण्यासाठी कोरड्या दिशा दाही, दोन थेंब पाण्यासाठी कोरड्या दिशा दाही. आटले विहीर नदी नालेही आटले, पाणी पाणी करत घर दारही सुटले, पाणी पाणी करत घर दारही सुटले. हे आपल्या आयुष्याचं शोकगीत बनून इथला माणूस, गाव, नाती माती माणसांपासून परागत होत राहिला. मग जर असं होऊ द्यायचं नसेल तर पाण्याचा वापर काटकसरीने केला पाहिजे. तेव्हाच कोरोना लसीप्रमाणे संपूर्ण जगाला पाणी पुरवठा करणारा भारत देश जगात एकमेव असेल. Save water, secure your secure the future. मित्रांनो, म्हणून जाता जाता एवढेच सांगेल की पाणी वापरात करा कपात, नाहीतर पाणी वापरावे लागेल कपात, नाहीतर पाणी वापरावे लागेल कपात. थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.